हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात? मस्तच असणार आहात. तर आज मी तुम्हाला एक माझ्या सकाळचं नॉर्मल रुटीन दाखवणार आहे. तर काल रात्रीच मी भाज्या घेऊन आली होती, ते आता सकाळी मी सगळ्या बॅगेतून काढते आहे. रात्रभर अशाच फॅनखाली ठेवल्या होत्या. आता त्या धुवून स्वच्छ करून वाळवून मी फ्रीजमध्ये स्टोअर कशा करून ठेवते. आठवडाभराच्या भाज्या अशा घेऊन येते मी आणि मग त्या सॉर्ट आऊट करून ठेवते. तर आता सगळ्यात पहिले तर मी माझं सिंक क्लिअर करून घेते. सिंकमध्ये थोडी भांडी पडली होती नाश्त्याची, तर ती मी क्लीन करून सिंक व्यवस्थित करून घेते, म्हणजे नंतर आपल्याला भाज्या स्वच्छ करायला बरं पडेल. तर आता टोमॅटोंना स्वच्छ आंघोळ घालून घेऊया. टोमॅटोंना असं एकदा पाण्याने मी स्वच्छ धुवून घेते आणि परत एकदा पाण्यामध्ये चांगले बुडवून ठेवते. मस्तपैकी बाथटबमध्ये आंघोळ झाली त्यांची, सगळा मळ निघाला तर मग आपण त्यांना बाहेर काढूया. ओके, आता सिमला मिरचीने सुद्धा उडी मारलेली आहे बाथटबमध्ये, त्यांनाही चांगलं धुवून काढते. अंडी पण मी अशा प्रकारे पाण्याखाली चांगली धुवून घेते, कारण का ही डायरेक्टली पोल्ट्रीतून आलेली असतात, त्यामुळे त्याच्यावर बरीच घाण चिकटलेली असते. त्यामुळे थोडा वेळ ती पाण्यात अशी उमळत ठेवायची आणि वरचेवर धुवून काढायची. आता ही वाळलेली अंडी व्यवस्थित ट्रेमध्ये लावून मी फ्रीजमध्ये ठेवून देते, म्हणजे नाश्त्यासाठी वगैरे कधी लागली तर पटकन काढून डायरेक्टली वापरता येतात. हे मी फणस आणला होता, त्या फणसाच्या गराच्या बिया काही मी ठेवून दिलेल्या. ह्या उकडून खायला खूपच छान लागतात आणि त्याचे आपल्या शरीरालाही चांगले बेनिफिट्स आहेत ह्या बियांचे. वर्षातून एकदाच आपल्याला हे फळ खायला मिळतं, त्यामुळे काहीच सोडायचं नाही, ना बिया ना गरे. या फणसाच्या बिया कुकरमध्ये एका शिट्टीवर शिजवून घ्यायच्या आहेत. थोडंसं मीठ घालायचं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे चवीला बऱ्या लागतात.
तर आता मी बनवते डिटॉक्स वॉटर. त्यासाठी लागणारे एक लिंबू, थोडासा पुदिना आणि चिया सीड्स. तर हे डिटॉक्स वॉटर आपण उन्हाळ्यात प्यायलाच हवं. त्याच्याने बॉडी चांगली हायड्रेटेड राहते आणि शरीराला खूप चांगलं आहे. नुसतं पाणी पिऊन पिऊन पण कंटाळा येतो उन्हाळ्यामध्ये. हे थोडंसं फ्लेवर्ड वॉटर प्यायला चांगलं वाटतं. तर असे लिंबाचे पातळ स्लायसेस करून ते जगभर पाण्यामध्ये सोडायचे आहेत. पुदिनासुद्धा घालायचा आहे. आता आपण ह्याच्यात घालूया 2 चमचे चिया सीड्स आणि मग चांगलं ढवळून घ्यायचं आहे पाणी. आणि असं हे तयार केलेलं पाणी आपण थोडं थोडं करून दिवसभर पिऊ शकतो. पाणी संपत आलं का त्याला परत रिफिल करायचं आहे पाण्याने. दिवसभर हे मटेरियल सगळं व्यवस्थित राहतं. दुसऱ्या दिवशी सगळं चेंज करून टाकायचं. थोडा फ्रेश पुदिना मी डिटॉक्स वॉटर पुढचे काही दिवस बनवण्यासाठी ठेवत आहे सब बाजूला, आणि बाकीचा उरलेला जो आहे त्याला मी चांगला स्वच्छ धुवून एका ट्रेमध्ये अशा प्रकारे वाळवत ठेवणार आहे. तो एक ते दीड दिवसामध्येच तो व्यवस्थित वाळून जातो. पुदिन्याची पानं चांगली वाळली का आपण त्याची ग्राइंडरला पावडर करून घ्यायची. चांगला वाळलेला पुदिना ग्राइंडरला लावून घ्यायचा, छान पावडर तयार होते त्याची. आणि ही पावडर आपल्याला जेवणामध्ये किंवा असंच कशालाही वापरता येते. तर आता मी बाकीच्या तयारीला लागते आहे. आता मी धुवून ठेवलेल्या मिरच्यांचे देठ काढून घेणार आहे पहिले. तर अशा कापडी पिशव्या मी उरलेल्या कपड्यांच्या अशा शिवून घेतलेल्या आहेत, जेणेकरून कपड्याच्या पिशव्यामध्ये आपण जर भाजी ठेवली तर ती फ्रीजमध्ये व्यवस्थित राहते. पाण्याचा जो शेद येतो तो भाज्यांना लागत नाही, म्हणून शक्यतो फ्रीजमध्ये कापडी पिशव्याच वापराव्यात. तर मी अशा उरलेल्या कपड्याच्या तुकड्यांमध्ये अशा कापडाच्या पिशव्या शिवल्या आहेत स्वतःच. तर देठ असे काढून घ्यायचे आहेत मिरच्यांचे. मिरच्यांचे देठ काढले का जर मिरच्या चांगल्या टिकतात. जर देठांसकट ठेवले तर देठापासून तो मिरची कुजत कुजत येते, त्यामुळे देठ काढून टाकायचे आणि मग स्टोअर करायचे आहेत मिरच्या. चला आता मिरच्या निवडून झालेल्या आहेत, मटार सोलायला घेऊया. आता ही सगळी कामं आटपता आटपता आम्हाला बराच वेळ निघून गेलेला आहे, त्यामुळे आता मी झटपट असा एक मटारचा पुलावच करणार आहे आज.
आता गॅसवर एक पसरट टोप ठेवून घेऊया आपण. त्यात आता तेल घालून घेऊया. तेल तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता, पण कांदा चांगला भाजला जाईल इतकं तेल घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये तेल तापल्यानंतर एक तमालपत्र घालून घेऊया आणि 2 चिरलेले कांदे मी ह्याच्यात घातलेले आहेत. कांदा चांगला परतून घेऊया. तोपर्यंत मी तुम्हाला माझे इन्ग्रेडियंट्स दाखवते जे मी घेतलेले आहेत. तर तांदूळ भिजत ठेवलेले आहेत 15 मिनिटापूर्वी. मटार, टोमॅटो, कांदा भाजला जातोय. इथे घेतलेला एक लिंबाचा रस, धणा जिरा पावडर, गरम मसाला आणि आलं लसणाची पेस्ट, हळद आणि एक मॅजिक क्यूब घेतलेली आहे मी मॅगीची, जी खूपच टेस्ट एन्हान्स करते. तर एक मॅजिक क्यूब खूप खूप होते 2 वाटी तांदळासाठी. कांदा चांगला गुलाबी रंगावर परतला गेला का आपण त्याच्यात घालून घेऊया आलं लसणाची पेस्ट आणि चांगलं ढवळून घेऊया. हे सगळं भाजलं गेलं का त्यात एक टोमॅटो चिरून घालून घेऊया. मी काय करते ना, बाजारातून मिरच्या आणल्या का काही मिरच्या अशा चॉपरला लावून चॉप करून ठेवते, डीप फ्रीझरमध्ये ठेवून देते. म्हणजे मग कधीही आपल्याला जेव्हा लागतील तेव्हा अशा चार चार चिरत बसाव्या लागत नाही. कांदा चांगला परतला का धणे जिरे पावडर घालून घेऊया. आता घातलाय गरम मसाला, टोमॅटोसुद्धा घालून घेऊया. मटार घातलेले आहेत. चांगलं ढवळून घेऊया हे सगळं मिश्रण. 1 मिनिट परतून घेतल्यानंतर त्याच्यात हळद घालूया. ढवळून घेऊया चांगलं. मसाला घातलेला आहे. तुम्हाला जेवढं ज्याप्रमाणे तिखट लागतं तसा तुम्ही मसाला घाला. मीठ घातलंय, लिंबाचा रस घातलाय. आता हे सुद्धा चांगलं ढवळून घेऊया. आता ह्यात घालूया भिजवलेला तांदूळ. हा भिजवलेला तांदूळसुद्धा आपण चांगला परतून घ्यायचा आहे. त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपण जरा त्याला परतून घ्यायचं आहे. 5 ते 6 मिनटं आपण त्याला भाजून घ्यायचं आहे चांगला, म्हणजे मग खिचडी अशी चांगली खमंग तयार होते.
साईड बाय साईड मी कोशिंबिरीची तयारी करून घेतलेली आहे. कांदा, टोमॅटो, काकडी चिरून ठेवली आहे. जेवायला बसताना त्यात दही आणि मीठ घालून घेऊया. तांदूळ चांगला परतलेला आहे आपला. आता ह्यात आपण गरम पाणी घालूया. तांदळाच्या वर येईपर्यंत गरम पाणी घालायचं आहे. झाकण ठेवून चांगलं उकळून देऊया. आता मी ते चेक करते तांदूळ किती शिजला आहे. एकदा ढवळून घेतलं आहे आणि परत झाकण लावून ठेवणार आहे. आता हा राईस आपला अर्धवट शिजलेला आहे. तर हा राईस तुम्ही बघू शकता जवळजवळ शिजत आलेला आहे. पूर्ण शिजलेला नाही आहे पण हा अजूनही. त्यामुळे आता ह्या लास्टच्या स्टेजला ना आपण त्याला चांगला ढवळून घेऊया. एकदम शिजलेला नाही आहे पूर्णपणे, थोडासा कचवट राहिलेला आहे आणि थोडं पाणीही आहे राहिलेलं त्याच्यात. तर आता आपण त्याच्यात घालूया 2 चमचे तूप. 2 चमचे तूप आपण बिर्याणीत घालतो त्याप्रमाणे घालून घ्यायचं आहे. फार छान स्वाद येतो त्याच्याने, सुगंधही चांगला येतो. अशा प्रकारे तूप घालून घेतल्यावर वरच्यावर जरासं ढवळून घ्यायचं आहे आणि याला आपण एकदम स्लो गॅसवर ठेवून झाकण लावून 5 ते 10 मिनटं ठेवून घ्यायचं आहे तांदूळ शिजेपर्यंत. आता राईस आपला चांगला शिजलेला आहे. आता सगळ्यात लास्टला आपण हा मॅगी मॅजिक मसाला घालूया. सगळीकडे स्प्रेड करून अशा प्रकारे टाकूया. आणि कोथिंबीरही घालून घेऊया. हे सगळं घातल्यानंतर एकदा चांगला ढवळून घेऊया जरा राईसला वरचेवर. जास्त मोडता कामा नये तांदूळ. बघा किती छान झालेला आहे. अगदी सुका सुका पण नाही, अगदी सुका झाला तरी खायला कंटाळा येतो. मस्त झालेला आहे राईस.